मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रत्येक लाभार्थी महिला डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून आतापर्यंत एकही रुपया महिलांना मिळालेला नाही आहे. आतापर्यंत जरी पाच महिन्यांचे एकूण साडेसात हजार रुपये त्यांना मिळाले असले तरी आता प्रत्येक महिलेला प्रतीक्षा आहे ती ह्या योजनेच्या सहाव्या हप्त्याची, म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची. मित्रांनो, महिलांना हा हप्ता कधी मिळणार ह्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी अपडेट दिलेली आहे. विधिमंडळामध्ये या प्रकरणावर भाष्य करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता हा हिवाळी अधिवेशन संपुष्टात येताच मिळणार आहे. मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन संपणार आहे एकवीस डिसेंबरला, म्हणजेच शनिवारी. त्यानंतर रविवारी बँकांना सुट्टी असते. तेव्हा मित्रांनो, ही एक खात्रीशीर माहिती पुढे आली आहे की डिसेंबर महिन्याचा हप्ता हा तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन दिवसांमध्ये वितरित केला जाणार आहे. ज्या महिलांचे नाव अजूनही योजनेच्या लाभार्थी यादीत आहे, योजनेच्या निकषांमध्ये त्या महिला बसतात, अशा सर्व महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता सोमवार, मंगळवार किंवा बुधवार या तीन दिवसांपैकी एका दिवसाला मिळणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतेच नवीन निकष ह्या योजनेला लागू होणार नाहीयेत. जे आधीचे निकष होते तेच सेम निकष आता देखील कंटिन्यू राहणार आहेत. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने अनेक योजना जाहीर केल्या होत्या. त्यात लाडकी बहीण योजना ही शासनाची प्रमुख योजना होती. मित्रांनो, ह्या सर्व योजनांची पूर्तता करण्यासाठी पस्तीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आली आहे आणि ह्यात शंभर कोटी रुपयांची तरतूद ही केवळ जाहिरातीसाठी करण्यात आली आहे. आता सरकारच्या ह्या निर्णयावर विरोधकांनी सरकारचा चांगलाच समाचार घेतला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकार सत्तेत आले, जनतेने त्यांना मोठे यश दिले. असे असताना देखील पुढील काळात या योजनेच्या जाहिरातीसाठी शंभर कोटींच्या खर्चाची गरजच काय, इतक्या पैशांची तरतूद का करण्यात आली, असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणावर तुमचे काय मत आहे comment सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.